निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो, हां मॅडम, एक्सपिरियन्स शेअर करते.
हां, श्री स्वामी समर्थ ताई. हां, हां.
श्री स्वामी समर्थ.
हां, नाव सांगू शकता का?
नाव नाही सांगत मॅडम, मी कारण की माझं एक म्हणजे मी पुण्याहून बोलते आहे.
हां. बरं, बरं, बरं.
मी एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि <laughs> मी एका स्विस बँकमध्ये काम करते.
चालेल. ओह! अरे वाह!
एक्सपिरियन्स सांगायचा आहे की मी ॲक्च्युली माझा मुलगा ज्यावेळेस 2.5 वर्षाचा होता, ज्यावेळेस कोरोनाचा वेळ आला होता, तर त्यावेळेस ॲक्च्युली आमचं कुटुंब फार छोटं होतं, पण नॉर्मली कसं घरात ॲक्च्युली ते कोविडच्या सिच्युएशनमध्ये वर्क फ्रॉम होम असल्यामुळं त्याच्यामुळं ना घरात फार वाद व्हायचे आणि माझं इतकं मोठं वाद झालं की शेवटी आम्ही डिवोर्सच्या केसपर्यंत पोहोचलो होतो त्यावेळेस.
हां, हां, हां. हां. अरे बापरे!
तर मग ते तसं झालं आणि म्हणजे लिटरली असं झालं की कोविडमध्ये जेव्हा लोकं बाहेर निघत नव्हते त्यावेळेस मी घर सोडून दिलं.
ओह!
म्हणजे ते माझा नवरा इतका छान आहे स्वभावाने, म्हणजे फार म्हणजे फार देव माणूस आहे माझा नवरा.
ओह!
पण ते असं म्हणतो ना आपण, वेळ आल्यावर माणूस मग म्हणजे फॅमिलीसाठी काही करू शकतो.
हं.
तर तसं झालं होतं की हां, आपलं हे होऊन जातं.
हो, हो, हो. मती हे होऊन जाते. खरं आहे.
तर मग मी पण म्हटलं की बाबा नको, म्हणजे माझं आता असं झालं आहे की मला आता शांती पाहिजे आणि म्हणून मी ते घर सोडून निघून गेले शेवटी त्यावेळेस. आणि मग अशा सिच्युएशनमध्ये त्यावेळेस मी स्वामींचं काहीच करायचं नाही.
अरे, अरे, अरे! हां.
आणि मग त्या काळात मग स्वामी स्वामी माझं ते थोडंसं असं हे होत गेलं की स्वामी स्वामी स्वामी, आणि मग त्याच्यानंतर स्वामी कसे माझ्या आयुष्यात आले ते तसं माझं जीवनच बदलून गेलं.
हां. हां, हां.
तर मग त्या सिच्युएशनमध्ये मग थोड्या दिवसांनी मला कळालं की नवऱ्याने माझ्यावर केस टाकली आहे डिवोर्ससाठी.
अरे बापरे! हां.
हां, आणि 2.5 वर्षाचा मुलगा, 2.25 2.5च्या मध्येच होता तो, आणि त्यावेळेस त्यांनी मला डिवोर्सची केस टाकली.
अरे असं कोण करू शकतं एवढं छोटं बाळ असल्यावर?
मग <laughs> नाही, माझा नवरा फार छान आहे मॅडम, मी काय सांगू, म्हणजे देव त्याला व्यसन नाही, सिगरेट नाही, दारू नाही, काही नाही, काही नाही.
अरे वाह! हां, हां, हां.
कमवत आहे, सगळं आहे. पण एक आमचं मतिभंग झाली होती त्यावेळेस, त्याचे पण आणि माझी पण.
हो, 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 हो. हां.
म्हणजे सिच्युएशन फॅमिलीसाठी सगळं आपण करतो आणि त्याच्या फॅमिलीसाठी तो स्टँड घेतला आणि मी माझ्या फॅमिलीसाठी, आणि असं झालं.
बरोबर आहे. हां.
आणि मग शेवटी मग त्यांनी मला डिवोर्सची नोटीस पाठवली. मग मी म्हटलं ठीक आहे, मी पण फाईट करेल.
बापरे!
आणि मग पहिला दिवस होता तर त्यावेळेस तो त्याच्या 2 मित्रांना घेऊन आला आणि मी माझे बाबा म्हणजे मी एकटी गेले त्यावेळेस.
हां.
मी म्हटलं माझ्या वडिलांना की नाही तुम्ही नका येऊ, मी एकटी जाईल म्हणून. मग ते म्हटले ठीक आहे, तू कम्फर्टेबल असेल तर तू जा म्हणून.
हां, हां.
मी म्हटलं बरं ठीक आहे, मी जाते वगैरे म्हणून.
हां, हां.
मग त्याच्यात मग डिवोर्स आणि ते काउन्सिलिंग असतं 6 महिन्याचं, त्यावेळेस आम्ही ते काउन्सिलिंग समोर बसायचो.
हं. बरोबर. हो. हां.
तर मग माझी वकील होत्या, तर ते माहिती आहे ना ते कसं, तर मोस्टली त्यांना सगळं ते माहिती असतं, त्यांना असं वाटतं की हे सगळं वाईट असतं. मग ते आपण विभक्त झालेलोच चांगलं.
हो. हां, हां.
मग पहिल्या दिवशी मग मी माझ्या वकिलाला भेटायला गेले होते.
हां.
डेक्कनलाच होते माझे वकील. तर मी त्यावेळेस तिकडे भेटायला गेले आणि येताना माझा असा रस्ता भूल झाला, मला चकवा लागला त्यावेळेस.
हां. अय्या! हां, हां.
आणि त्यावेळेस अचानक माझ्या बाजीराव रोडला तिथे जे स्वामींचं खुद्द मंदिरात एकदम माझा रस्ता निघाला आणि मी त्या मंदिरासमोर माझी बाईक आणि मी ते डोकं माझं फार हे होतं की अरे मी आता या असं हे करून आलंय की यांनी मला आता ब्रेन वॉश केलं आहे की नको राहू तू याच्याबरोबर वगैरे.
हां, हां, हां. हां. हां, हां.
पण मी म्हटलं यार मी एक आई आहे, मी एक बायको म्हणून नाही आहे, मी एक आई आहे, मला आई म्हणून मी विचार करते म्हणून.
बरोबर.
आणि मला तो चकवा लागला आणि मी ते देवाच्या दारात येऊन थांबली माझी गाडी.
हो, हो.
मी म्हटलं अरे हे काय झालं?
ओह! हां.
मला स्वामींनी बाजीराव रोडच्या तिथे स्वामींच्या मंदिरात मी थांबवली गाडी आणि मी देवासमोर गेले आणि मी देवाला तेच म्हटलं, देवा त्यांनी माझ्यासाठी काही पण लिहिलं असेल तरी मला चालतंय, पण मी ज्या लोकांबरोबर 12 वर्ष राहिले मी त्या लोकांबद्दल वाईट लिहून म्हणजे मी कोर्टात मी केस नाही लढू शकत म्हटलं.
हां, हां. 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 आई गं!
मी लढेल कोर्टातले केस, पण मी त्यांच्या मी म्हणजे वेळ आली तर मी त्याला सोडून देईल, पण मी त्यांच्या विरुद्धात असं वाईट होणार नाही म्हणून.
हां. अरे वाह! हां, हां.
तर मी असं म्हणजे आणि तू मला ती दिवस पण आणू नको की ज्या दिवशी मला त्यांच्याबद्दल कागदावर, कोर्टाच्या कागदावर लिहून मला ते पैशासाठी कोर्टात जाऊन लढावं लागेल असं मला काही करू नकोस म्हणून फक्त एवढी इच्छा मागितली आणि मी निघाले.
हां. बापरे! हां, हां, हां.
आणि माझी केस काउन्सिलिंग चालू होती आणि म्हणजे मी लिटरली 1 रुपया मागितला नाही त्याच्याकडनं. माझं घराचे हप्ते होते, आम्ही दोघांनी मिळून, आता पुण्यात एवढं महाग आहे तर आम्ही दोघांनी मिळून फ्लॅट घेतला होता.
हो, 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 हो.
ज्यावेळेस मी प्रेग्नेंट असताना मुलाच्या भविष्यासाठी घेतला होता.
हां.
पण आता ते सगळं मी तरी कधी ते हप्ते चुकवले नाही, काय नाही चुकवलं.
हां.
पण माझं फक्त एकच इच्छा होती की मला फक्त मुलासाठी काहीतरी, म्हणजे मुलासाठी एक आई म्हणून मी लढणार, म्हणून एक बायको म्हणून मला आता काही इच्छा राहिली नाही म्हटलं, पण मी एक मुलासाठी मी लढणार.
बरोबर. हो, हो. हां.
तर मी लढत होते. मग काउन्सिलिंग चालू होती, मला रोज ती काउन्सिलर विचारायची की तुम्ही तुमची नोटीस द्या, नोटीस द्या, पण मी कधी पाठवलीच नाही.
हं.
मला वकील दुसरं सांगून <laughs> पाठवायचं, पण मी तिकडे जाऊन वेगळंच बोलायचं की नाही मला असं.
<chuckles> हं.
पण नंतर शेवटी असं झालं की 6 महिने संपून गेले, शेवटी ते काउन्सिलिंगची तारीख निघून गेली. आणि एकदा असंच तो नवरा म्हणजे ऐकत नव्हता त्यावेळेस, तो म्हणे की नाही नाही असं नाही, ही अशीच आहे, ही तशीच आहे.
हां, हां.
तरी मग मी ऐकत होते त्यावेळेस, ऐकत होते.
अरे!
नंतर मग शेवटी एक दिवशी असं झालं आणि मग त्यांनी असं माझं इगो हर्ट केला त्यावेळेस.
हां.
तर मी म्हटलं ठीक आहे मॅडम, आता काउन्सिलिंगचं 6 महिने संपले, तुम्ही केस पुढे पाठवा म्हटलं, मला आता नाही राहायचं आहे म्हटलं, मी आता कोर्टात लढेल म्हटलं.
अरे बापरे! हां, हां.
तर एवढं असताना सुद्धा मी माझ्या नवऱ्याला कधी त्याला मुलाला भेटून नाही दिलं असं नाही झालं, कारण की आम्ही एका सोसायटीत राहत होतो.
अच्छा.
तर माझा नवरा यायचा तर ते भेटायचं, म्हणजे मुलाला वगैरे दिसला तर मी कधी त्याला असं हिसकून नाही घेतलं, किंवा माझी सासू वगैरे भेटायचे त्याला, तर मग मी त्यांच्यासमोर असताना कधी असं त्याला हिसकून कधी घेऊन नाही गेले किंवा त्यांच्याकडनं कधी पैसे नाही मागितले.
हां. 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 हां, हां.
त्याच्या शाळा त्यावेळेस पहिला दिवस होता तरी मी त्यांच्याकडनं कधी स्कूलची फीज मागितली नाही. पण मग असं झालं
अरे बापरे!
हां.
आणि मग नंतर शेवटी मग आमचं सेटल झालं. शेवटी मग त्यावेळेस काय झालं, माझ्या वडिलांनी मग मला खूप मनस्ताप होत होता आणि त्यावेळेस माझ्या वडिलांनी फक्त एक करंगळी, आपला करंगळी एवढा फोटो असतो पासपोर्टचा, स्वामींचा एक पासपोर्ट फोटो दिला आणि तेव्हापासनं माझ्या आयुष्यात स्वामी आले.
हां, हां.
आणि त्यावेळेस मी 9 गुरुवार सुरुवात केली आणि माझं आयुष्यच पलटून गेलं मॅडम.
ओह! हां.
आणि त्यानंतर माझे केस म्हणजे ती पुढे गेली गेली, फाईट करत होतो, माझा नवरा मानत नव्हता ना, मग मी शेवटी म्हटलं की तुम्ही पुढे पाठवा.
अरे वाह! हां. हां.
आणि त्याचे मित्र दरवेळेस त्याच्याबरोबर यायचे.
हां.
आणि त्या दिवशी कोर्टात पुढे केस गेली. मी म्हटलं आता नाही, मी आता पुढे जाणार, कारण की आता नाही काय निघत आहे, तू काउंट सेट नाही होते तर मग मी काय करणार, राईट. तर मी म्हटलं की मग मी म्हटलं पुढे पाठवा.
बरोबर, बरोबर.
मग त्याचा मित्र मला दिसला. मी म्हटलं की माझ्या मुलाचा आयुष्याचा प्रश्न आहे, हे कुठले थर्ड पर्सन किंवा कोण जज नाही करू शकत.
हां. बरोबर, हो.
माझ्या मुलाचं काय होणार, की तो आईकडे राहणार का वडिलांकडे राहणार, की त्याला किती पैसे मिळणार, आपण दोघं कमवतो आहे.
हो. बरं.
आणि माझ्या मुलांनी पुढे जाऊन फ्युचरमध्ये हा विचार नाही करायला पाहिजे की माझे आई वडील इतके कमवते होते पण मी फेल झालो का तर माझ्या आई वडील सोबत नाही राहते म्हणून.
हं. हो, हो, हो.
आणि माझ्या आई वडिलांचा जीव याच्यासाठीच तुटायचा.
बरोबर, बरोबर.
माझ्या आई वडील सारखे हेच म्हणायचे की आपण केस नाही टाकायची, आपल्याला पैसे नाही मिळाले तरी चालेल, पण आपण त्यांच्याबद्दल काही लिहायचं नाही, वेळ आले तर आपण सोडून देऊ, पण त्या बाळाच्या मनावर परिणाम होईल, आपण नाही करायचं हे नाही करायचं.
हां. वाह! किती समजदार आई-वडील हो तुमचे.
तर माझे वडील म्हटले की माझी सगळी प्रॉपर्टी मी तुला देतो, पण हे घाण काम आपण नाही करायचं म्हणून.
ओह!
तर हे सगळं झालं, पण असं झालं.
बापरे! हां.
आणि शेवटी मग 9 गुरुवार होते आणि माझं झालं, माझं ते 9 गुरुवारच्या आत माझं काम झालं.
हां.
माझी केस शेवटी मग त्यावेळेस मी त्याच्या मित्राला तेवढंच म्हटलं की माझ्या मुलाचं आयुष्याचा प्रश्न त्याचे आई वडील ठरवतील, जज नाही किंवा वकील नाही ठरवणार म्हटलं.
हां. हां, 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 हां.
हे मी आहे, मी करणार. आणि त्याला तर सोडायचं असेल, मी आत्ता डिवोर्स देऊन टाकते, मला 1 रुपया नको आहे, पण मी लढणार नाही म्हटलं ही केस. आणि असं नाही आहे की मी चुकीचं आहे म्हणून मी लढत नाही आहे, असं नाही आहे, पण हे माझ्याकडनं नाही होणार म्हटलं.
बापरे! हां.
12 वर्ष मी ज्या लोकांबरोबर राहिली आहे, मी तोंडावर शिव्या घालेल पण मी कोर्टात जाऊन वाईट उलटं पालटं नाही बोलू शकत पैशासाठी, मी नाही करू शकत.
अरे हां. बरोबर, हो. ग्रेट, ग्रेट विचार आहेत ताई तुमचे.
कारण की
हं.
माझ्या वडिलांनी मला एकच शिकवलं आहे की तू शिकली आहे ना, मी तुला तुझ्या पायावर उभं केलं आहे, तीच माझी प्रॉपर्टी म्हटलं, तुला कोणासमोर 1 रुपया मागायची गरज नाही आहे.
हो.
तर याच हिमतीवर माझ्या वडिलांनी म्हटलं की नाही, आपण केस नाही लढायची, तू जिथे लात मारशील तिथून पाणी निघेल, एवढं तुझ्यात ताकद आहे, तू नाही लढायचं म्हटलं, तू तुझ्या हिमतीवर तुझ्या मुलाला ठेव म्हणून.
खरंय, खरंय. हां. वाह!
मी म्हटलं ठीक आहे चालतंय, नाही लढायचं आपण.
Great, great. हं.
तर मग नंतर त्याच्या मित्रांनी त्याला समजवलं, मग नंतर आम्ही सेट झालो.
हो, हो.
पण नेमकी त्या काळात माझी सासू वारल्या, म्हणजे त्यांचं किडनी फेल झाली होती, तर 4 दिवसात त्या बघता बघता वारल्या.
हां.
आम्ही सेट झालो, तर पण आम्ही मग आमचं तारीख आली की सेटल व्हायची ज्या दिवशी तारीख होती त्या दिवशी म्हणजे मंगळवार होता.
अरे, अरे!
तर त्या दिवशी आम्ही जाणार होतो आणि आम्ही सगळं सांगणार होतो की बाबा आम्ही आता नलिफाय करतोय, आम्ही आता बॅकआउट करतोय, आम्ही एकत्र राहणार म्हणून.
हां, हां. हां, हां. हां, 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 हां.
तर असं करायला गेलो. मंगळवारी ती केस संपणार होती, शेवटचा दिवस होता आणि त्या दिवशी लकीली तो मंगळवारच्या दिवशी तो जजच नाही आला आणि आमची तारीख गुरुवारी पडली <chuckles> आणि गुरुवारी पडली आणि गुरुवारी ते सगळं नलिफाय झालं.
हं. ओह! <chuckles>
मग मी येता येता आमचं ते गोगावले मठात मी पाया वगैरे पडून आले स्वामींचे वगैरे.
अरे वाह! हां, हां.
आणि त्या दिवसापासून म्हणजे मला चमत्कार स्वामींचे ते दिसू लागले, सगळं असं होत गेलं.
हां.
तर हे असं झालं आणि आम्ही हे खुश आहे की माझ्या म्हणजे आम्ही एवढं कमवतो ना मॅडम, मी म्हणजे मला कुठलाही दुसरा नवरा मिळाला असता किंवा माझा नवरा इतका वेल सेटल आहे, त्याला कोणीही बायको दिली असती, पण माझ्या मुलाला ना वडील मिळाले नसते, वडील नसते मिळाले.
वडील नसते मिळाले. अगदी किती समजदार विचार आहेत ताई तुमचे.
म्हणजे माझ्या पैशानी मी त्याला सगळं देऊ शकले असते, पण त्याला बाप नसता मिळाला. आणि म्हणून हे सगळं आम्ही कळकळ करत होतो.
अगदी, अगदी.
पण आता आमचे नाते तुटलेत ते ठीक आहे, पण आता मी आणि माझा नवरा म्हणजे मी नंतर मग प्रदीप दादांच्या सेवेत गेले.
अच्छा.
दादांनी मला फार सेवा दिली आणि मग ते म्हणे 3 पारायण कर, हे कर, ते कर. मी केले 3 सांगितले त्यांनी. मी आत्ता 12-14 होऊन गेले माझे पारायण आणि आता माझ्यात इतका फरक झाला, माझ्या नवऱ्यात इतका फरक झाला, खूप म्हणजे खूप फरक झाला.
हां, हां. अरे वाह!
म्हणजे आता आम्ही असं विचार करतो ना की आम्ही माझ्या आयुष्यात सगळ्यात चांगला डिसिजन तोच घेतला की आम्ही मुलासाठी एकत्र आलो म्हणून, असं झालं.
हो, खूप चांगला डिसिजन घेतला ताई आणि याच्यातनं सगळ्या स्वामी सेवेकरांनी म्हणजे आता तुमचा हा अनुभव जे जे ऐकत असतील त्यांनी यातनं शिकावं, की नवरा बायकोने त्यावेळेला विसरून जावं की आपण कोण आहोत.
<chuckles> आणि फार मोठा डिसिजन. हो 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 हो
फक्त आपल्या बाळासाठी आपण एकत्र राहायचं. हा तुमचा विचार मला इतका आवडला ताई, कारण एक चांगली व्यक्ती आपल्याला घडवायची असते पुढे आयुष्यात.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि मॅडम मला ना, हो बरोबर आहे, बरोबर आहे. आणि मला लोक म्हणायचे अगं तू मूर्ख आहेस का, तू कोर्टात गेली आहे, तुझ्याकडे बाळ आहे, तू पैसे माग त्याच्याकडनं, तू का तू असं करतेस? म्हटलं तू पैसे माग.
काय करायचं तो पैसा?
म्हटलं अरे पैसे काय करू म्हटलं, माझ्या मुलाचा वडील नाहीये, त्याच्या डोक्यावर नाहीये हात त्याचा, मी काय करू म्हटलं.
अगदी. बरोबर आहे. खरं आहे. ते छत्र फार महत्वाचं असतं.
आणि ती वेळ तशी होती, ती वेळ तशी होती. आणि माझी आईसारखी एक म्हणायची अरे ॲक्सिडेंट होऊन जर वडील वारले तर तो मुलं आपण काही नाही करू शकत, पण त्याचं बाप समोर आहे, तू असं काय करतेय म्हणून माझी आई म्हटली.
हं.
म्हणजे त्यांनी मला फार सपोर्ट केला.
हो.
एक मुलगी म्हणून मला मनस्ताप होत होते म्हणून त्यांनी मला सपोर्ट केला.
किती चांगले आई-वडील हो तुमचे. ग्रेट.
पण त्यांच्या मनात सारखं एक होतं की माझ्या मुलाच्या डोक्यावरून त्याच्या वडिलांचा हात नको जायला, हे त्यांची फक्त इच्छा होती.
बरोबर.
पण आता म्हणजे हो
आपण डोळ्याने जेव्हा बघतो, की मी वडील आणि मुलगा काय एकत्र बोलतात, एकत्र मस्ती करतात, खेळतात, ते कुठेच विकत मिळालं नसतं हो ताई.
हो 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 हो. आणि आता इतके वर्ष झाले ना, माझा नवरा म्हणजे त्याला धक्का बसला, त्याची आई वारली, पण त्याचं कारण मी नव्हते मॅडम. म्हणजे त्यांना ना गोळ्या फार पॉवरफुल खायच्या, त्यांची किडनी फेल झाली आणि ते नेमकी आमच्या ह्या सिच्युएशनमध्ये त्या वारल्या.
अरे! हं.
त्याचं मला फार म्हणजे मनस्ताप होतो, म्हणजे असं वाईट वाटतं खरं.
वाईट वाटतं. हं.
पण त्यात मी नाही. पण मग त्याच्यासाठी मग त्यांनी ना माझ्या आईवडिलांशी तो बोलत नाही, पण माझे आईवडील खुश आहे की त्यांच्या डोळ्या, आम्ही शेजारी जवळच राहतो, बिल्डिंगच्या समोरासमोर राहतो, तर त्यांना फार आनंद मिळतो की त्यांचा नातू फार खुश आहे.
ओह!
म्हणजे ते म्हणतात की तू खुश आहे, तुझा मुलगा खुश आहे, याच्यापेक्षा जास्त मला काही नको आहे, आहे की नाही?
हां. बरं काय पाहिजे? अगदी, अगदी. खरं आहे.
त्याच्यासाठी मग ते फार खुश आहे. आणि दुसरा अनुभव, हां
नाही ते पण हळू-हळू ना ताई, ते पण त्यांना थोडं असतं ते काही काळ, पण ते बोलतील नंतर.
हां हो हो.
इतके ते नंतर त्यांची काळजी घेतील सांगता सोय नाही.
नाही, तो फार चांगला आहे, फार चांगला आहे मॅडम, पण ते सिच्युएशन तशी होती.
हां, कधी-कधी तो एक पॅच येतो.
आम्ही आत्ता पण अबोलाच असतो.
हां.
हो, आम्ही आत्ता पण अबोलाच धरतो, आम्ही बोलत नाही. पण मला त्याला पण एक माहिती आहे, मला पण एक माहिती आहे की घरी आल्यावर माझ्या मुलासमोर आई वडील दोन्ही असतात. म्हणजे त्याला असं कधीच आयुष्यात फेल झाला म्हणून असं तो कधीच म्हणणार नाही.
हां. बरोबर. मग आता किती दिवस झाले तुम्ही एकत्र आहात?
आम्ही आम्ही आता फार वर्ष झाले, म्हणजे 2-2.5 वर्ष, 2.5-3 वर्ष, म्हणजे कोरोना ज्या वर्ष होता ना त्याच्या एक वर्ष आम्ही असं लढत होतो पूर्ण कोर्टात.
फक्त 1च वर्ष ना?
आणि हा एक वर्ष लढलो आणि नंतर 1.25 वर्षात आम्ही एकत्र पण आलो. पण तो काळ असा होता की माझ्या मुलाच्या डोक्यावरनं ते गेलंच असतं वडिलांचं.
हां.
म्हणजे मी पण असा डिसिजन घेतला होता की आता आई वडिलांजवळ मग मी खाली घर पण घेतलं होतं, तिथे आम्ही राहत होतो, म्हणजे त्यांचं लक्ष राहील त्यांचं सारखं असं होतं.
खरंय, खरं. बापरे! हं, हं. हो, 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 हो.
एक तो अनुभव होता. आणि सेकंड टाइम मग मी प्रदीप दादांच्या सेवेत गेले आणि माझं आयुष्य परत एक फार न्यू टर्न घेतला.
हं.
तर त्यावेळेस मग परत म्हणजे त्यांनी फार मला गायडन्स केलं. आणि मग माझ्या वडिलांचं पण एक होतं की आमचा बंगला होता दुसऱ्या गावात, तर ते आता आमच्यामुळे ते पुण्यात सेटल झाले होते, तर आता तिकडे लक्ष कोण देत नव्हतं आणि ते बंगला असल्यामुळं आम्ही तो भाड्याने पण नव्हता दिला कोणाला, कारण की ते खराब झाला असता म्हणून.
हं.
तर तो विकत जात नव्हता.
हो, हो, हो.
तर मग शेवटी मग आम्ही गेलो तर दादांकडनं सेवा घेतली. दादांनी त्यांना संकटमोचन आणि ते गणपतीची सेवा दिली.
हां.
आणि कधी नव्ह जे कॉन्टॅक्टमध्ये लोक नव्हती त्या लोकांचा कॉन्टॅक्ट आम्हाला आला आणि ते विदिन 1-1.5 महिन्यात ते व्यवहार झाला त्यांचा कन्फर्म, की ते म्हणे की आम्हाला हवा आहे म्हणून.
अच्छा. हां, हां. अरे वाह!
तर मग डॅडी तयार झाले की ठीक आहे आम्हाला मिळत.
हां.
घरपोच आला तर गिराईक आणि आरामशीर आला, काही न शोधता अचानक आला.
अरे वाह! हां, हां.
आणि मग ते म्हणे ठीक आहे आम्ही देतो म्हणून बंगला. आणि मग ते एक पहिला सायनिंग डॉक्युमेंट्सचं झालं, काही काळमध्ये होता आणि त्याच्यानंतर परत 15-20 दिवसांनी परत सेकंड सायनिंग होणार होतं. पण सेकंड ते फर्स्ट सायनिंग झाल्यावर काय झालं, आता ते दोन बंगल्यांच्या समोरासमोर होते आमचे बंगले, तर मधून फक्त एक कार जाऊ शकते तेवढं एक डिस्टन्स असतं.
हां, हां, हां. हां, हां, हां. हां, हां. बरं.
तर तेवढं त्यांच्या घरासमोर त्यांनी एक मोठं झाड लावलं, असं निलगिरीसारखं असं लंब असतं ना ते वालं.
हां, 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 हां. हां.
आणि आमच्या घरा म्हणजे एक दिवशी वारं फार आलं आणि ते नेमकी पडलं आमच्या घरावर पडलं.
अरे! हां, हां.
तर ते इतकं जोरात पडलं की ते असं मध्ये काय आडोसा नसतं ना, तर ते आमचं घर पूर्णच फुटून गेलं असतं आणि आम्हाला एक कवडी पण मिळाली नसती त्या पैशाची रक्कमेची.
अरे बापरे!
माझ्या आयुष्यात म्हणजे आई वडिलांच्या आयुष्याची कमाई होती ती.
हो, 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 हो.
तर मग नेमकी काय झालं, आमच्या घरासमोर एक तार होती इलेक्ट्रिकची आणि ते झाड पडलं आणि ते तारेने अक्षरशः तारेने थांबून ठेवलं होतं ते झाड.
हां. हां.
आणि माझा कझिन ब्रदर ते सगळं व्यवहार बघायचा ना, तर तो आला अचानक आणि त्यांनी बघितलं बापरे. आणि मग त्यांनी फोटो काढून आम्हाला पाठवले आई वडिलांना.
हं.
तर आई वडील असे म्हणत होते की ते बघून आम्हाला असं फील झालं की स्वामी खुद्द हात धरून उभे आहेत त्याला.
हां.
त्यांना असं जाणवलं की स्वामींनी ते घर वाचवलं आमचं, म्हणजे ते झाड पडूनच दिलं नाही आमच्या घरावर आणि ते घर माझं पूर्ण वाचलं.
ओह! बघा. किती छान.
मग ते म्युन्सिपाल्टीचे लोक आले, त्यांनी ते तारेवरनं हळूच ते काढलं झाड पूर्ण आणि आमचं घर जसं तसं सेम राहिलं, काहीच फरक काही हललं नाही, काही नाही.
हां. अरे वाह!
म्हणजे खुद्द माझे वडील म्हणजे डोळ्यात पाणी आलं अक्षरशः की असं खुद्द स्वामींनी पकडून ते सेफ केलं.
किती छान.
कारण की त्या घरात कोण राहत नव्हतं, आम्ही बघणारे नव्हते.
हो.
पण माझ्या भावाने फोटो पाठवले त्यावेळेस आम्हाला ते जाणीव झाली की स्वामींनी असं केलं.
बरोबर.
मग व्यवहार झाला वगैरे सगळं सगळं क्लिअर झालं आणि मस्त आम्हाला जे काय पाहिजे होतं ते सगळं मिळालं माझ्या आयुष्याचं, माझ्या वडिलांचं.
अरे वाह! <chuckles> किती बरं वाटतंय ताई तुमचे अनुभव ऐकून.
तर हा सेकंड अनुभव <laughs>
पण माझं इथून तुम्हाला सलाम आणि तुमच्या आई-वडिलांना त्याहून दंडवत.
हो. <laughs>
कारण एका मुलाचं आयुष्य तुम्ही आता घडवताय ताई त्यामुळे.
हो. हो हो बरोबर आहे.
नाहीतर मुलं कसे आता काही वाटणार नाही ताई. पण जेव्हा त्यांचं तरुणपण असतं ना, तेव्हा बापाचाच जो धाक असतो, ते नुसती नजर, तीच काही मुलांना सांगून जाते.
हो. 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 हो.
तो कसाही बाप असेल आपल्यासाठी, तो कसाही नवरा असेल, पण मुलांसाठी तो उभा असतो प्रत्येक वेळेला.
हो. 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 हो, बरोबर आहे. आणि माझ्यापेक्षा जास्त जीव तोच लावतो त्याच्यावर.
खूप छान ताई.
म्हणजे मला तर असं वाटतं हो, माझ्यापेक्षा खूप जास्त जीव तो लावतो.
हो ना?
आणि चुकून असं झालं असतं काही वेडं वाकडं तर मी फार मोठं पापात पडले असते.
बघा.
पण मी सांगते ना, त्या दिवशी बाजीराव रोडला मला चकवा लागला, मी स्वामींच्या समोर गेले आणि तो माझा टर्निंग पॉईंट होता आयुष्याचा.
हो, हो. हो, म्हणजे ते स्वामींनीच तुम्हाला ह्याच्यावर आणलं ताई.
आणि माझ्या आणलं मला त्या दारात, ते आणलं आणि माझ्या वडिलांनी मला एवढा छोटा पासपोर्ट फोटो दिला, तो माझ्या आयुष्यात आला आणि तो माझं जीवनच बदलून गेलं मॅडम, असं झालं.
खरंय. हो, खरंच, खरंच.
<laughs> तेच सांगायचं होतं.
खूप छान ताई. नाही, खूप छान अनुभव शेअर केला.
<laughs>
याच्यातनं किती स्वामी सेवेकरी घडतील आणि ज्यांनी ज्यांनी कुठला असा जर त्यांचं असं पॅच चालू असेल, ते पण याच्यातनं एकदम सन्मार्गावर येतील अगदी.
हो. <laughs> हो. हो. हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
खूप छान ताई, खूप छान.
म्हणजे आई वडिलांनी म्हणजे नवरा बायको भांडून काही नाही आहे मॅडम, फक्त मुलासाठी तुम्ही भांडा तेवढं ठीक आहे, पण मुलगा आहे म्हणून मी ते तेवढं तरी कोर्टात गेले, नाहीतर मी तेवढं पण नसते गेले.
हो, हो. हां.
मी तर म्हटलं नाही नाही करू शकत म्हटलं मी.
खरंय, खरंय. नाही. हो, खूप छान ताई, खूप छान.
ठीक आहे.
मी शेअर करते.
<laughs> Okay okay, thank you madam.
हां, Shri Swami Samarth. <chuckles> Shri Swami
Okay, Shri Samarth.
तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता.
Samarth ताई.
श्री.